नमस्कार मित्रांनो, आज शुभ सकाळ. आज दिनांक 26/12/2025. आज आलो आपण इथे शाकंबरी माता मंदिरामध्ये आणि हे मंदिर पृथ्वीराज नगर भाग 1मध्ये आहे, यवतमाळलाच. आणि इतकं छान टुमदार मंदिर आहे, मोठा स्पेस जागा आहे, छान मुलं छान खेळतात इथे, छान मंदिर आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतोय. हे मोठं गेट बंद राहतं नेहमी, उत्सवाच्या वेळेसच चालू ठेवतात ते. हे लहान गेटमधून जावं लागतं आपल्याला. मुलं खेळून राहिले, छान मजा आनंद घेऊन राहिले सुट्ट्यांचा. ख्रिसमसच्या सुट्ट्या आहे त्यांना, छान आनंद घेऊन राहिले ते. सुंदर मंदिर आहे, दर्शनाला जाऊ आपण. इथं हवन आहे बघा, हे हवन करतात इथं, हवन कुंड. चला दर्शनाला जाऊ आपण आतमध्ये. बाहेरून असं दिसते मित्र हो. इथे हे बघा, छान मोठं मंदिर आहे. छान मंदिर आहे मित्र, आपण आत जाऊ आता. आजचा शुक्रवार आहे, छान देवी बघून घ्या, दर्शन करून घ्या मित्र हो. शाकंबरी देवी आहे ही, पृथ्वीराजनगर भाग 1 यवतमाळ, शाकंबरी देवी. बघा इकडे कासव वगैरे आहे.
चला आपण प्रदक्षिणा मारूया. मस्त तैलचित्र छान आहे इथे. हे बघा, देवीचेच रूप आहे सगळे. कालरात्री देवी. देवीचे सगळे रूप आहे इथे. मित्र हो, सगळ्या देवीचे आपल्याला रूप भेटलेले आहे. हे बा, बाहेरून असं दिसते मंदिर छान. बघा. चला आता परिसर सुंदर आहे, परिसर छान आहे. समोर महादेवाचं मंदिर आहे.
जोरात नको मारू त्याच्यानं, कमी पाड.
मुलं ख्रिसमसच्या सुट्ट्याचा आनंद लुटून राहिले, छान खेळून राहिले मुलं.
अबे बॉट तर खाली मारू राहिला, थोडीशी खाली मार.
महादेव मंदिर आहे, गौरीशंकर महादेव मंदिर. नंदी आहे छान, नंदी छान आहे बघा. आणि महादेव आहे ते दर्शन करून घ्या. गौरीशंकर महादेव मंदिर. आणि इथं संध्याकाळी 5 वाजता छान वातावरण राहतात. सगळे वरिष्ठ मंडळी येऊन बसतात इथे कॉलनीमधले. या सगळे वातावरणाचा आनंद घेतात. संध्याकाळचं वातावरण छान राहतं. हे मारुती. छान आहे बसायला वगैरे, वातावरण सुंदर आहे मित्र. इथे फुलं वगैरे, फुलाचे झाडं वगैरे खूप आहे. म्हणजे फुलाला कुठेच जावं लागत नाही इथे. हे बघा, हे फुलाचे झाडं बघा, म्हणजे मस्त आहे. मुलं मस्त खेळून राहिले मित्रो. असं होते शाकंबरी देवीचं मंदिर, पृथ्वीराज नगरमधलं, भाग 1 मधलं. आणि मस्त दर्शन झालं आपलं. मंदिर पण छान आहे, टुमदार. आणि थोडंसं कॉलनीमध्ये आहे, त्याच्यामुळं कसं की गावातल्या लोकांना माहीत आहे नाही माहीत, माहीत नाही मला. पण आपण आज आलो इथे शूटिंग काढायला. इथची शूटिंग काढली आपण आज.
छान आहे. चला आता व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भला. जय बाळूमामा.